1990 साली तुम्ही या घरामध्ये आलात. त्याच्यानंतर आपल्या म्हणजे कुटुंबामध्ये नेहमी एक महिलांकडे एक वेगळ्या याच्याने आपण जबाबदारी देतो, की तुम्ही घर सांभाळावं. पण तुमच्याकडे ही जबाबदारी कशी आली, की नाही तुम्ही आता डायरेक्टली या बिझनेसमध्ये या.
बरोबर.
ओके. आणि या बिझनेसमध्ये जे कोर काम आहे चिवडा बनवण्याचं, कारण की सगळ्यात इम्पोर्टंट ते काम आहे, त्याची टेस्ट चांगली राहिली पाहिजे आणि दीर्घकाळ टिकली पाहिजे, याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
बरोबर. करावी लागते.
महिला म्हणून तुम्ही जी जबाबदारी पेलताय, त्याच्यात तुम्ही कसं वर्कआउट केलेलं आहे?
कोंडाजी चिवड्यासाठी जो मसाला वापरला जातो, तो पिढ्यानपिढ्या म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला सांगितला, त्यांच्या सासूबाईंनी त्यांना सांगितला.
हं. हं.
त्याच्यात काहीच चेंज केला नाही.
हं.
तो आहे तसाच आहे त्याचं प्रमाण. पहिलं जो ओरिजिनल मिळायचं, ते आता ओरिजिनल प्रत्येक आयटम मिळत नाही.
हं.
तसं आपल्याला हवा तसं. 10 प्रकारचे मसाले आपण त्याच्यामध्ये टाकतो. तर हे सगळं आम्हाला लक्ष द्यावं लागतं, की असं आलं नाही पाहिजे आपल्यापर्यंत, की जिथं आपल्याला ओरिजिनल मिळेल तिथपर्यंत आम्ही पोहोचतो.
हं.
तिथूनच आम्ही घेणार माल. आपल्याला जे काही लागतंय ते ओरिजिनलच आलं पाहिजे. तर तेव्हाच ती कन्सिस्टन्सी म्हणजे पुढे राहू शकेल ना.
बरोबर.
नाहीतर टेस्टमध्ये तर फरक पडणारच.